आपण सभापती महोदय एक हजार त्र्याण्णव प्रकरणामध्ये एकोणीसशे एकोणचाळीस हेक्टर जमीन आपण ही शेतकऱ्यांना परत केली आहे आणि केवळ पाच टक्के रेडी रेकनरच्या पाच टक्के रक्कम घेऊनच आपण आता परत केली आहे. दोन्ही सभागृहांनी कायदा मंजूर केला आहे. हा जो प्रश्न लागला होता तो कायदा येण्यापूर्वी लागला असल्यामुळं मला वाटतं आता हा प्रश्नामध्ये या कायद्या आपला आपणच सभागृहाने मंजूर दिल्यामुळं आता हा प्रश्न पुढे चालवण्यामध्ये काही तथ्य नाही.
प्रश्न क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव.
आपल्याप्रमाणे
अ, सभापती महोदय, माझा जो मूळ प्रश्न होता की गोंदिया जिल्ह्यामध्ये केंद्रीय विद्यालयाला त्या ठिकाणी त्यासाठी जागा आपण पाहतो आहे का? उत्तरामध्ये असं दिलं होतं की बा मुळात गोंदिया जिल्ह्याचा केंद्रीय विद्यालयाचा अशा पद्धतीचा प्रस्ताव नाही, पण नंतर मग उत्तरामध्ये असंही म्हटलेलं आहे की भंडाऱ्यामध्ये अशा पद्धतीचा प्रस्ताव हा प्रस्तावाधीन आहे आणि म्हणून त्याकरता गोंदिया जिल्ह्यातली एक जागा पाच एकरची जागा ही पाहण्यात आलेली आहे. तर नेमकं हे केंद्रीय विद्यालयाचा प्रस्ताव हा भंडारा जिल्ह्याचा आहे की गोंदिया जिल्ह्याचा आहे आणि नेमकं कुठली जमीन आपण त्यासाठी अधिरेखित करणार आहे, अधिग्रहित करणार आहे, हे या ठिकाणी मंत्री महोदयांनी कृपया सांगावं.
महोदय, गोंदियाचे आपल्या केंद्रीय महाविद्यालय आहे, त्यांनी पाच एकर जागेचा प्रस्ताव हा जिल्हाधिकाऱ्याकडे सादर केला आहे. माननीय अभिजित वंजारी यांनी दहा एकरची मागणी केली आहे, पण भंडारा शहरालगत मागणी केली आहे सभापती महोदय. भंडारा शहरा सॉरी गोंदिया शहराला लागून असलेली जागा द्या केंद्रीय विद्यालयाला अशी मागणी आहे. पण आमच्या सर्व महसुली अधिकाऱ्यांनी संपूर्ण तपासणी केल्यावर गोंदिया शहराला लागून असलेली पाच एकर जागा कुठेही नाही आहे. पण एक मार्ग निघू शकतो आपले अभिजितजी की आपण सुप्रीम कोर्टामध्ये आता झुडपी जंगलच्या जागा सोडण्याबद्दलच्या अंतिम जे काही आपल्याला सबमिशन करायचं होतं ते सबमिशन आता आपण केलं आहे.
त्याचं सायटेशन बहुमत लिहिले ना.
त्यामुळं झुडपी जंगल जागा ही जर आता शासनानं वापरण्याची परवानगी दिली तर आपल्याकडे दोन सर्वे नंबर, एक मौजा फुलचूर आहे लागूनच गोंदियाला, तिथे चार पॉईंट पंधरा हेक्टर जागा आहे आणि दुसरं एक फुलचूरलाच एक पॉईंट एक्केचाळीस हेक्टर जागा आहे. ह्या दोन्ही जागा उद्याच्या काळामध्ये या केंद्रीय विद्यालयाला मिळू शकतात. आज तरी म्हणजे गोंदिया शहराला लागून असलेली आज तरी पाच एकर जागा नाही आहे, तर ह्या दोन जागा आपल्याकडे आहे. वन हक्क कायद्यामध्ये जाऊन काही जागा सोडवता येईल का? अडीच एकर जागा एका सर्वे नंबर, दुसऱ्या सर्वे नंबरची अडीच एकर जागा, पण ते दूर दूर आहे. पण एक मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. सुप्रीम कोर्टाची परवानगी तातडीने मिळेल असं दिसत आहे, तर ती जागा दोनपैकी एक जागा कुठली तरी मग आपण उपलब्ध करून देऊ.